जय शिवराय. जुन्नर वन विभागातील 100 बिबटे हे गुजरातच्या सेंट्रल झूमध्ये पाठवण्यात येणार आहेत अशी बातमी वाचायला मिळाली आणि वन अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचा दुजोरा दिला. या निर्णयाबद्दल खरं तर वन विभागाचं मी मनापासून स्वागत करतो, परंतु पुन्हा ही एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो की तरीसुद्धा ही एक तात्पुरती रेमेडी आहे, कारण जुन्नर वन विभागामध्ये एकूण 700 बिबट्यांचा अधिवास आहे आणि 700 बिबट्यांचा अधिवास असताना जे कॅप्टिव्हमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ज्यांचा बिबट मानव संघर्ष हा झालेला आहे आणि जे बिबट निवारा केंद्रामध्ये त्यातले आधी 40 बिबटे आणि त्यानंतर 60 बिबटे असे पाठवण्यात येणार आहेत असं मला आपल्या बातमीतून समजलं. परंतु 100 बिबटे गेले तरी उरलेले 600 बिबटे हे अजून तिथेच आहेत आणि त्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीनं पावलं उचलणं आणि त्याचबरोबर बिबट मानव संघर्षाच्या घटना कमीत कमी व्हाव्यात यासाठी राज्य आपत्ती घोषित करणं हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. राज्य आपत्ती घोषित करणं, जी केरळने हत्ती आणि मानवाच्या संघर्षाच्या बाबतीमध्ये राज्य आपत्ती घोषित केली, जेणेकरून या जुन्नर वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ मिळेल, आवश्यक ती साधनसामग्री मिळेल, अत्याधुनिक तंत्रज्ञान मिळू शकतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे बिबट मानव संघर्षाच्या ज्या घटना आहेत या कमी होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, डिसेंबर महिन्यामध्ये 2023मध्ये मी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडून, DG फॉरेस्टकडून खरं तर हा आदेश आणला होता महाराष्ट्र सरकारसाठी, ज्यामध्ये बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव पाठवण्याविषयी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं महाराष्ट्र सरकारला लिहिलं होतं 9 डिसेंबर रोजी आणि जानेवारी महिन्यामध्ये जुन्नर वन विभागानं बिबट प्रजनन नियंत्रणाचा हा प्रस्ताव हा खरं तर तयार करून महाराष्ट्र सरकारला पाठवला आहे. परंतु महाराष्ट्र सरकारकडून याचा पुढे पाठपुरावा होणं आणि तो केंद्र सरकारकडे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की तातडीनं आपण या विषयात लक्ष घालून हा बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करावी, जेणेकरून या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघेल. पण हा कायमस्वरूपी तोडगा निघेपर्यंत राज्य आपत्ती जर घोषित झाली तर वन विभागाला सुद्धा काम करत असताना आणि बिबट मानव संघर्षाच्या घटना कमी करण्याच्या दृष्टीनं नक्कीच ताकद मिळेल. आत्ता हे जे 100 बिबटे पाठवले जातात, मला वाटतं की जरी हा तात्पुरता उपाय असला तरी सुद्धा एक स्तुत्य पाऊल हे उचललं गेले, त्याबद्दल मी मनापासून वन विभागाचं अभिनंदन करतो.